मागे लागलात तर याद राखा मग तुम्ही पण. मी नाही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या जगाला ओरडून सांगितलं ना, माझी नोकरी गेली उडत.
ऐका ऐका, आम्हाला जर डायरेक्टली काही करायचं असतं तर आम्ही करून टाकलं असतं ना मॅडम.
करा ना काय करायचं तुम्हाला, करा तुम्ही काय करायचं ते करा.
आम्ही तुम्हाला आम्ही
तुम्हाला काय वाटलं पाहिजे थोडंफार.
आम्ही आम्ही अरे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, तुम्ही असं का बोलताय?
आ का सपोर्ट करता? लक्षवेधी लावता, ड्राफ्ट टाकता तिकडे मला.
आम्ही तुम्हाला नाही.
अहो मागच्या तुमच्या त्या चुकीच्या लक्षवेधीमुळे माझी बदली झाली मुंबईवरून.
अहो मला सांगा, मला आधी,
तुमच्या दानवे साहेबांना मी सांगितलं होतं की मला मुंबईला परत द्या.
अहो पण आधीचा
ते म्हटले मी मुंडे साहेबांना रिक्वेस्ट करतो आणि सांगतो की मॅडमचं काही चुकलं नव्हतं, मी त्यांना मुंबईला परत घेतो. आणि तुम्ही परत आता माझ्या मागे लागले. आता पुण्याहून कुठे मला याच्यात लोटतात का?
मला
एखाद्या डोंगरावरून लोटून देता मला?
मला मला सांगा, मला आधीचा विषय माहित आहे का? मला सांगा बरं.
आधीचा त्या फडतर याला विचारा ना, तो फडतरे तुमचा कोण?
हा, तर मग मी विचारेल ना, पण तुम्ही असं हायपर होऊ नका ना, शांततेनं हे करा.
आ काय हायपर होऊ नका. अरे काही माझी काही हे राहील का? मी राजीनामा देऊन टाकेल उद्या आणि सांगेल की तुम्ही मला सतत सतत त्रास देत आहेत म्हणून मी राजीनामा देते म्हणून.
मी हे बघा, असं काही बोलू नका की
थोडंसं तर तुम्हालाही बहीण असेल ना हो, तुम्हालाही बहीण असेल, नोकरी करत असेल, थोडा विचार करा ना जरा.
अहो अहो मला सांगा, आम्ही तुमचं तर हे केलंय का?
केलाय का म्हणजे करायला लागले होते ना, करायला लागले होते ना तुम्ही.
मग सांगा. आता आता मला सांगा, पूर्वीचा विषय तुम्ही मला एवढं सांगा, मला माहित आहे का तो काय होता किंवा नाही? मी तुम्हाला मगाशी पण क्लिअर
त्या महेश फडतरे आणि काही दानवे साहेबांना माहिती नाही होय विषय. दानवे साहेब ऐका, दानवे साहेबांकडं ते लोक गेले सप्लायर.
क्लिअर
विषय तुम्हाला परत सांगते की ऑर्गॅनिक पेस्टिसाईड शेतकऱ्यांना मिळावं स्कीममधून म्हणून मी चांगल्या कंपनीला प्रेफर केलं होतं आणि सत्तार साहेब कृषी मंत्री होते आणि आम्ही त्या कंपनीला सपोर्ट करत होतो.
ओके
परंतु तिथं सिस्टीम अशी होती की झांबरे, तोटे, राठी वगैरे ही जी मंडळी होती, ह्या मंडळींना ते ॲझाडिरेक्टिन नावाचं जे पेस्टिसाईड होतं हे केमिकल वापरून 120 रुपयामध्ये करून 2200 रुपयाला शासनाला द्यायचं होतं.
ओके
तर आम्ही त्यांचा तो डाव हाणून पाडला आणि आम्ही ऑर्गॅनिक कंपनीला ते टेंडर फ्लोट केलं, म्हणजे ते टेंडर तिला जाणार होतं.
ओके.
तर ह्या लोकांना वाटलं की देवरे मॅडम काही गुणवत्तेला तडजोड करत नाहीत, काही ऐकत नाही. मग सुनील चव्हाण नावाचा हरामखोर कृषी आयुक्त होता, त्याने अनुप कुमारला ह्या सगळ्या 5 लोकांकडून यांनी 25-25 लाख रुपये माझ्या बदलीसाठी जमा केले. त्यातले 10 लाख रुपये मला अंबादास दानवेजींनी सांगितलं की त्यांनी मला पैसे दिल्यामुळे मी तो प्रश्न लावला. 10 लाख रुपये गेले आणि त्यांना असं वाटलं दानवे साहेबांना की बुवा ही लोक म्हणजे ऑफिशियल लोक आहेत, म्हणजे ही महामंडळातली लोक आहेत, यांना मी त्रास देते. मग सरांना तोपर्यंत माहिती नव्हतं की हे सप्लायर आहेत. मग त्यांनी तो प्रश्न तर लावून टाकला आणि मग मी भेटायला गेली त्यांना, तर म्हटले अरे अरे मला वाटलं ते ऑफिसचे लोक आहे.
हो.
मग ते चूक तर झाली त्यांच्याकडनं. आणि सुनील चव्हाणने काय केलं, लक्षवेधीच्या आधारे माझी बदली करून टाकली.
ओके.
लक्षवेधीच्या आधारे माझी MIDC मधून डायरेक्ट मला सुट्टी करून दिली, डायरेक्ट सुट्टी. आणि माझी DA भरून टाकली बरं का. मी टेंडरला अमुक काय अपेडाची अट टाकली, तारतम्य भाव राखला नाही, अमुक ढमुक, म्हणजे एकदम बालिश हे असतं की नाही, तारतम्य भाव वापरला नाही, प्रतिनियुक्ती डायरेक्ट कॅन्सल करून टाकली. प्रतिनियुक्ती कॅन्सल करायला ॲक्च्युअल एक महिन्याची नोटीस द्यावी लागते, तरी त्यांनी केली. ते ठीक आहे, आता तो नालायकच होता, नालायक लोकांच्या पुढे काय हात टेकले आपण. मग दानवेजींना भेटल्यावरती ते मला म्हटले की मी आता याच्यातून सगळं सावळतो, माझ्यामुळे चूक झाली ना, मी ताई रिपेअर करतो. मला ते भेटले, नंतर आम्ही विमानात भेटलो, नंतर धनंजय मुंडेंना त्यांनी स्वतः सांगितलं की बाईचा काही दोष नव्हता, मी ते उगाच झालं माझ्याकडून, तर त्यांना आता तुम्ही, पण तोपर्यंत मी रिलीव्ह होऊन गेली होती.
ओके.
तर मग मी त्यांना म्हटलं, दादा बघा तुमच्या चुकीमुळे मी रिलीव्ह होऊन गेली, माझा मुलगा ॲक्सिडेंट झालेला मुलगा मी मुंबईत एकटा ठेवला आहे आता कॉलेजला, आणि मी इकडे आली पुण्याला, मला जागा नव्हती तिथे म्हणून.
हं.
मग आता पुण्याला आली तर आता मला जगू द्यावं ना त्यांनी. आता परत लक्षवेधी लावून काय करायचं यांना?